जत प्रांताधिकारी कार्यालय व जत तहसील कार्यालयातील एक धक्कादायक प्रकार चव्हाट्यावर आला आहे. एक अव्वल कारकून व एका लिपिकाने तब्बल साडेबावीस लाख रुपये हडप केल्याचा आरोप करण्यात आला आहे. वाळू तस्करी करताना पकडण्यात आलेल्या वाहनांची ही दंडाची रक्कम असून ती बँक खात्यात जमा न करता परस्पर हा अपहार केला आहे. विशेष म्हणजे रक्कम जमा केल्याच्या बनावट चलने तयार करून वाहनेही सोडण्यात आली आहेत. संखचे अप्पर तहसीलदार पिसाळ यांनी एका चलनाची खात्री केल्यानंतर हा सर्व बनावट प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे महसूल विभागात एकच खळबळ माजली आहे. प्रांताधिकारी कार्यालयातील एक अव्वल कारकून व जत तहसील कार्यालयातील एका लिपिकाने दंडाची रक्कम रोख स्वरूपात घेतली होती. त्यांनी चलने तयार केली. त्या दोघांनीच वाहने सोडण्याचा आदेशही तयार केला आहे. या दोघांनी ही सर्व साडेबावीस लाख रुपयाची रक्कम हडप केली आहे. त्याच्यामागे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही हात आहे, अशी तक्रार पाच वाहनधारकांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
तहसीलदार गायकवाड साहेबांनी आणि मला असं तहसीलदारने नोटीस नोटीस काढलं की तुमच्यावर कारवाई काय करण्यात येऊ नये. मग मला त्यांनी नोटीस दिली तीन लाख सत्त्याण्णव हजार एकशे पन्नास रुपयाची. मग ते चलन घेऊन मी साहेबांना भेटायला गेलो, मुंगेकर साहेबांना. त्यांनी म्हणले की पैसे आणून दे, तुझी गाडी बिडी बंदपत्र वगैरे सगळं करतो मी, दोन दिवसात तुझं काम करतो. मी त्यांना राऊंड फिगर चार लाख रुपये दिले. परत त्यांनी मला चलन दिलं बावीस मार्चला. मी ते चलन घेऊन अप्पर तहसीलदार साहेबाकडे गेलो भेटायला. त्यांना मी चलन दिलं. ते म्हणले तू पैसे भरलास का? तर मी म्हणलो साहेब भरलो आहे. तर त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या सिस्टीमला माझे पैसे जमा नव्हते. मग अप्पर तहसीलदार साहेब म्हणले की जतवाल्यांचं काय तर गोळा आहे की जतवाले तीन गाडी सोडल्यात, त्यांनी कुणीही पैसे भरलेले दिसत नाही, पण संघच्या एका माणसाने पैसे भरले ते त्यात दिसत होतं. मी परत तेच घेऊन आलो, मुंगेकर साहेबाला भेटले की साहेब असंच झालं आहे, काय करायचं? परत त्यांनी भिवून मला परत दोन तीन दिवसांनी मला पैसे परत दिले.
कुठं केलाय काय ते सांग.
आम्ही अप्पर तहसील कलेक्टर ऑफिसला एक तक्रार केली आहे, एस पी साहेबाकडे एक तक् तक्रार केली आहे. यात प्रांत साहेबाचा हात आधी आमची शक्यता आहे, कारण ते मुंगेकर स्वतः म्हणत होते की यात प्रांत साहेब पण आहेत, त्यामुळे तुम्ही जास्त आगाऊपणा करू नका असं बोलत होते.
आणि आमच्याकडनं एक बॉन्ड लागत होता, तिथं दोन दोन बॉन्ड घेतले नोटरीसाठी.
गाडी सोडवण्यासाठी अप्पर कार्यालयात गेल्यावरती मॅडमने मला नोटीस दिली तीन लाख सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस रुपयाची. मग मी ती नोटीस मान्य करून त्यांना चलनाची मागणी केली. त्या मागणीनुसार त्याने मला चलन दिले तीन लाख सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस रुपयाचे. मग ही बातमी त्या भोवर भोवर आणि मॅनेजरला समजल्यावरती त्यांनी दत्ता मोरे म्हणून एक माणूस आहे, हां, ऋषिकेश, दत्ता मोरे उर्फ ऋषिकेश तानके असं त्याचं नाव आहे, त्याला आमच्याकडे पाठवून दिले. तो म्हण आम्हाला म्हटला तुमची गाडी लवकरात लवकर बंदपत्र लवकरात लवकर एक दहा ते पंधरा दिवसात सोडून द्यायची व्यवस्था करतो, पण ती जी चलनाची रक्कम आहे ती माझ्याकडे द्या. मग ते दत्ता मोरेच्या समक्ष त्या साक्षीनं शिवाजी पेठेत त्याला मी तीन लाख पन्नास हजार रुपये टोटल पैसे दिले भोवरच्या हातात. त्याने भोवरच्या, लक्ष्मण भोवरच्या, दत्ता मोरेच्या
कोणाच्या हातात दिला? कधी दिलाय? कधी?
एक नोटीस काढल्यावर ते सात ते आठ दिवसाच्या दरम्यानच दिले, पण नेमकं आठवत नाही. संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान शिवाजी पेठेत पैसे दिले. मग दिल्यावर ते त्याने मला कागदपत्र सगळं पूर्ण करून दिले, म्हणजे गाडी सोडायचा आदेश पण काढून दिले त्याने. गाडीचा आदेश काढून दिल्यावरती मग मी गाडी वगैरे सोडून आणलो, पोलीस स्टेशनच्या ताब्यात गाडी होती, सोडून आणलं. सोडून आणल्यावरती मग थोड्या दिवसानं अरुण बिरादारचं प्रकरण उघडकीस आल्यावरती त्यात असं समजलं की त्यात आमचं पण रक्कम त्यात शासकीय ह्याच्यात जमा नाही, हां जमा नाही असं समजल्यामुळं आम्ही पण जाऊन कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसला याबद्दल तक्रार
नाही.
महसूल विभागातील या घोटाळ्याचा नेमका सूत्रधार कोण?
नोंदवली.
ही बनावट चलने कुणी तयार केली? बँकेचा बनावट शिक्का कुणी मारला? यामागे कोण अधिकारी व कर्मचारी आहेत का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले असून या सर्व घोटाळ्याची अधिक सखोल चौकशी करण्याची मागणी होऊ लागली आहे. पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.